नमस्कार, नर्मदे हर. शूलपाणीच्या झाडीतले रस्ते कठीण आहेत. ते रस्ते कठीण म्हणजे किती कठीण आहेत हे आता आपण थोडंसं बघूयात. राहुल, तू फोन पकड. या पुलाचं काम गेल्या अनेक वर्ष रखडलं आहे आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांना कसा प्रवास करायला लागतोय बघा. चलो, नर्मदे हर. दिखा दे. चालू ना. बाबरीच्या आश्रमामध्ये एक साधी काडीबिडी आणायची असते तरी आम्हाला या रस्त्याने प्रवास करावा लागतो धडगावपर्यंत, जे जवळच्या तालुक्याचं ठिकाण आहे. आणि हा रस्ता कसा आपण बघू शकतोय, पूर्णपणे चिखलाने भरलेला रस्ता आहे. शेतीची कामं चालली आहेत आणि रस्ता आज होईल, उद्या होईल, परवा होईल अशा आशेवरती सगळे ग्रामस्थ बसलेले आहेत. खडी येऊन पडलेली आहे, पण हा रस्ता काय होण्याचा नाव घेत नाही. गेल्या अनेक दिवस इथल्या गरोदर स्त्रिया असतील, आजारी माणसं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, हे याच रस्त्याने प्रवास करतात. मध्ये अत्यंत कठीण ओढे नाले आणि चुकून वाकून जर गाडीला काही झालं, तिथला जवळचा पेट्रोल पंप धडगावशिवाय पेट्रोल पंप नाही जवळपास कुठे. बघू शकताय शेती कशी हिरवीगार. परंतु हा त्यातल्या त्यात सगळ्यात चांगला भाग आपण आता रस्त्याचा बघतोय. पुढे पुढे हा रस्ता एवढा खराब झालेला आहे की आपण कल्पनाच करू शकणार नाही. कशी बशी एखादी फोर बाय फोर गाडी येईल अशा पद्धतीचा रस्ता आहे, जिथून लोक आकडनं क्रॉस करतात. नर्मदे हर.